मैदानातील दुसऱ्या ट्रॉफीचे मानकरी कैलास शेठ मते निसर्ग दाबा कशेले आणि चायना ग्रुप मानिवली यांचा बगीरा आणि शिवा, त्यांना देखील आम्ही 2 नंबरची ट्रॉफी आणि एक फॅन देऊन त्यांना आम्ही या ठिकाणी सन्मानित करत आहोत. आपण यायचे कैलास शेठ आणि दीपक शेठ गवले, आपण या या कैलास शेठ निवृत्ती या. गाडी बघा समोर, गाडी बघा हो. आणि बाकीच्या ज्या गाड्या आहेत त्यांचा आपण लक्की ड्रॉच्या माध्यमातून चिठ्ठी उडवणार आहोत. लक्की ड्रॉच्या माध्यमातून ज्यांना जी चिठ्ठी लागेल तिला फॅन देण्यात येईल आणि ते एक ट्रॉफी देण्यात येईल. तिसऱ्या नंबरची ट्रॉफीसाठी आपण लक्की ड्रॉ काढणार आहोत, कारण एकच रकमेच्या भरपूर गाड्या आहेत त्यामुळं.
आता आली बघा झेंडा.